पुणे महानगरपालिकेच्या टिळक रोड क्षेत्रीय कार्यालयात टॅक्स विभागात ज्युनियर क्लार्क या पदावर काम करणारे गणेश देविदास कदम यांनी तयार केलेल्या फ्लायओव्हर लघुपटास 2013च्या लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये नोंद झाली आहे. चित्रपटसृष्टीला 100 वर्ष पूर्ण होण्यापूर्वी काही तास अगोदर पुणे महानगरपालिकेत काम करणाऱ्या काही सेवकांनी तयार केलेल्या फ्लायओव्हर या लघुपटास लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद झाली आहे. या घटनेचा सर्व पुणेकरांना अभिमान वाटावा अशी गोष्ट आहे. लघुपट, चित्रपट, नाट्य या क्षेत्राच्या कोणत्याही प्रकारचा अनुभव नसताना पुणे महानगरपालिकेतील सेवकांनी फ्लायओव्हर या लघुपटाची निर्मिती केली. या लघुपटाची लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद झाली आहे. तर आज तुम्हाला काय वाटतंय?
नाही, हे 2013 हे जे वर्ष आहे ते आपल्या भारतीय चित्रपटसृष्टीचं 100रावं वर्ष पूर्ण करणारं वर्ष आहे आणि या वर्षीच्या लिम्का बुक ऑफ रेकॉर्डच्या एडिशनमध्ये आमच्या फ्लायओव्हर या लघुपटाची नोंद झाली. त्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे की पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामाची दखल लिम्का बुक ऑफ रेकॉर्डने घेतली. त्याबद्दल आज आम्ही खूपच आनंदी आहोत.
फ्लायओव्हर हा विषय हाताळताना तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रसंगांना सामोरं जावं लागलं?
आता आमचा हा पहिलाच लघुपट होता आणि त्यात सर्व कर्मचारी जे काही लहान मुलं काम करणारी होती ती पण महानगरपालिकेच्या शाळेतली, असं कुणाला ॲक्टिंगचा किंवा कॅमेरा फेसिंगचा असा काही अनुभव नव्हता. मग त्यांच्याकडून काम करून घेताना खूप कष्ट पण घ्यावे लागले आणि मजा पण खूप आली.
पुणे महानगरपालिकेत काम करीत असताना अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं असेल, तर त्यातही प्रामुख्याने आर्थिक बाजू कशी सांभाळली आपण?
आर्थिक बाजू सांभाळताना खूप म्हणजे असंख्य अडचणी आल्या. पहिल्यांदा आम्ही प्रत्येकी 10 लोकांनी 5,000 रुपये कॉन्ट्रीब्युशन करून हे फिल्म केली होती, सुरुवात केली होती. पण ते पहिल्या शिफ्टमध्येच 50,000 जे जमले होते ते संपले. आता मग पुढचं पिक्चरचं 10% पण काम नव्हतं झालं आणि या सगळा खर्च युनिट 50-60 लोकांचं युनिट होतं, जिमी जीप वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही वापरल्या त्या फिल्मसाठी. पण आता तो खर्च भागवण्यासाठी महानगरपालिकेकडे पण आम्ही पाठपुरवठा केला. मग शेवटी आम्ही आमच्या पदरच्या पैशातून, खिशातूनच पैसे घातले आणि मग काय वेतन आयोगाची वाट बघितली, पगारातून पैसे जमा केले आणि असं करून आम्ही मग तो पिक्चर पूर्ण केला.
फ्लायओव्हर हा लघुपट तयार करताना कुटुंबातील मंडळी, मित्रपरिवार आणि ऑफिसमधील व्यक्तींचं कशा प्रकारचं सहकार्य मिळालं?
पहिल्यांदा माझ्या ऑफिसमध्ये सगळेजण चित्र काढायचे की कुठंतरी एक वेडा फिरतोय, गणेश कदम वेडा झालाय, की जो आता ऑफिसमध्ये काम करत करत काहीतरी वेगळं वाचत असतो, कुणाच्या ऑटोबायोग्राफी वाचत असतो, फिल्मच्या बाबतीत जे काय फिल्म डिरेक्शन असेल, फिल्म स्क्रिप्ट रायटिंग असेल, कॅमेरा असेल, या बाबतीत तो कशा प्रकारे आहे, त्या प्रकारचे व्हिडिओ हे सगळं बघत असतो. पण बाकीचे कलिग्स अशी चेष्टेमध्ये मस्करी करायचे की गणेश कदम काही दिवसांनी रस्त्यावर वेडा होऊन फिरताना दिसणार आहे. पण ती चित्र मी आजही सांभाळून ठेवलेली आहेत आणि आज मला त्यांना तीच चित्र दाखवताना एक वेगळा आनंद मिळतोय की तुम्ही माझी जर तशा प्रकारची चित्र काढली नसती तर आज कदाचित मी इथपर्यंत पोहोचलो नसतो. महानगरपालिकेची सगळी टीम आज पहिल्यांदाच लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांची नोंद घेण्यात आलेली आहे.
लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या प्रवासाविषयी काय सांगताल?
लिम्का बुककडे मी गेली 2 वर्ष आलो या सगळ्या गोष्टीचा पाठपुरवठा करत होतो की त्यांना ज्या ज्या गोष्टींची माहिती पाहिली होती त्या सगळ्या गोष्टींची माहिती त्यांना पुरवली. आणि जेव्हा मग त्यांच्याकडून मला समजलं असं, तेव्हा मी त्यांच्या वेबसाईटवर पाहिलं की आमच्या लघुपटाची त्यांनी नोंद घेतलेली आहे, त्यावेळेस आम्हाला सर्व टीमला खूप आनंद झाला होता.
तुमच्या पहिल्याच लघुपटास एवढं मोठं यश मिळालं तर येणाऱ्या काळात कोणत्या विषय हाती घेतले आहेत?
याच्यापुढे मी आता माझा सचिन आउट ऑन 11 हा लघुपट लिहून पूर्ण झालेला आहे. आता त्याच्या आर्थिक बाजू सगळ्या गोष्टी आमची सगळी जुळवाजुळव चालू आहे की आता सध्या IPL आणि क्रिकेट म्हटलं की खूप वेडी लोक मला क्रिकेटसाठी दिसतात. मी पण एक क्रिकेट वेडाच आहे आणि पण ह्या क्रिकेटच्या मागे पण काही धोकादायक गोष्टी आहेत की ज्याच्याकडं आपण लक्ष देत नाही. अशा गोष्टीवर प्रकाश टाकण्याचा माझा पुढच्या शॉर्ट फिल्ममधून मानस आहे आणि लवकरच त्या फिल्मचं मी काम सुरू करेन.
माझ्या चुकीमुळे माझी पत्नी आणि मुलगा या ॲक्सिडेंटमध्ये जातो. त्यानंतर माझ्या ज्या डोक्यावर परिणाम होतो, त्यामुळं मी असंच हे केलेलं मेन रोल. समाजाला हे संदेश देतो की रेल्वे क्रॉसिंग करताना जास्तीत जास्त तुम्ही फ्लायओव्हरचा वापर करावा.
मी या लघुपटामध्ये फुगेवाल्याची जी भूमिका बजावलेली आहे, फुगा हा लहान मुलांना नेहमीच आवडता विषय असतो आणि या पिक्चरमधल्या मुलांनी त्याच्या वडिलांकडे फुग्याची डिमांड केलेली असते आणि त्याच्या वाढदिवसाला मला फुगा आणून द्या हे त्यांनी डिमांड केलेली असते आणि त्याप्रमाणे त्याला त्याचे वडील जरी शून्य अवस्थेत असले तरी त्या मुलाची डिमांड पूर्ण करतात. एवढा माझा छोटासा रोल आहे आणि या एकंदर या फ्लायओव्हर लघुपटाचा मेसेज जो आहे, इंटरनल मेसेज, तो फ्लायओव्हरचा वापर करा, चुकीने रुळावर उतरू नका, त्याच्यामुळे जे अपघात घडतात ते टाळावे, हा उद्देश ठेवून गणेश कदम आणि टीमने याच्यामध्ये काम केलेलं आहे.
फ्लायओव्हर या लघुपटाचा आपण ज्या प्रकारे आतापर्यंतची वाटचाल पाहिली तर कष्ट करण्याची तयारी चिकाटी असेल तर कोणतंही काम चांगलं होतं, तर त्याचबरोबर घरच्यांबरोबरच मित्रपरिवाराचं सहकार्य लाभलं तर आपोआप यश मिळतंच. फ्लायओव्हर या लघुपटातील कलाकार तसेच याचे दिग्दर्शक लेखक गणेश देवीदास कदम यांना त्यांच्या पुढील वाटचालीस Next Generation News वाहिनीकडून शुभेच्छा.